ठाण्यात सिध्दीविनायक मंदिरात महाआरती, एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी नागरिकांनी केली प्रार्थना. कशिश पार्क येथील सिध्दीविनायक मंदिरात आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावेत यासाठी प्रार्थना करण्याच्या उद्देशाने ही महाआरती करण्यात आली. या महाआरतीत महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सर्वांनी एकनाथ शिंदे यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी सिद्धिविनायकासमोर प्रार्थना केली. उपस्थितांनी श्री एकनाथ शिंदे यांना पुनश्च मुख्यमंत्री व्हावे असे साकडे गणरायाला घातलं आहे.
अ, मला असं वाटतं की ही निवडणूक लागल्यापासून अ, आपण तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींनी निवडणूक हातात घेतली होती. जर तुम्ही कोपरी पाचपाखाडीचं बघाल तर संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला जर जास्तीत जास्त महिला दिसल्या त्या लाडक्या बहिणी दिसल्या, ज्या शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ संपूर्ण गल्ली घरोघरी फिरतायत. अगदी अ, कुठे डोंगर भाग नाही सोडला त्यांनी किंवा बलाढ्य इमारती नाही सोडल्या, प्रत्येक ठिकाणी त्या पोचतायत, शिंदे साहेबांचा प्रचार करतायत दिवस रात्र. मला असं वाटतं या सर्व लाडक्या बहिणींनी अगदी दिवाळी होती, दसरा होता, ते सगळं विसरून, घरदार विसरून फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या भावाचा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रचार केलेला आहे आणि त्यांना खराखुऱ्या मोठ्या संख्येने तुम्ही बघितलं तर निवडून पण दिलेलं आहे. अ, माझं असं म्हणणं आहे की अ, इतकं तळागाळात पोचलेले मुख्यमंत्री आपण कधी बघितले नव्हते आत्तापर्यंत आणि महाराष्ट्राला एक ज्वलंत उदाहरण म्हणून साहेबांनी या सव्वा दोन वर्षात स्वतःला सिद्ध केलं आहे. आणि अ, न-, निश्चितपणे लाडक्या बहिणींची इच्छा आहे सर्व की पुन्हा एकदा शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं जावं, कारण ह्या ज्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी, अ, जी काही योजना होती आणि ज्या योजनेवर संपूर्ण आपलं महायुती सरकार, अ, हे मोठ्या फ-, स-, म्हणजे मोठ्या, अ, मताधिक्याने निवडून आलं, तर त्याचं सगळ्यात मोठं जे यश आहे ते लाडक्या बहिणीच्या योजनेचं यश आहे. आणि ती लाडकी बहीण योजना नुसतीच आणली नाही तर ती तळागाळात पोहोचवण्यासाठी जे शिंदे साहेबांनी विशेष प्रयत्न केले, मग सर्व धर्मपंथीयांची लोकं त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये कशा पद्धतीने लाभार्थी होतील अशा विविध पद्धतीने त्यांनी जे काही योजना, अ, जेव्हा अटी शर्ती आल्या तर शिथिल करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्हाला लाभार्थी दिसत आहेत त्याचे. आणि नुसतं तसंच नाही तर संपूर्ण महापालिका यंत्रणा असू दे, ग्रामपंचायत असू दे, अशा सगळ्या यंत्रणांना त्यांनी कामाला लावून ही लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती. मला असं वाटतं की, अ, मुख्यमंत्री साहेबांना, अ, आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे लाडक्या बहिणींना, कारण खऱ्याखुऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा हा आगळावेगळा विकास हा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि मला असं वाटतं ह्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं कुठेतरी ऋण आहे की साहेबांनी त्यांना कुठे ना कुठेतरी, अ, एक संसार त्यांचा तारण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची परतफेड म्हणून या लाडक्या बहिणी सगळ्या रस्त्यावर उतरल्या आहेत की त्यांनी देवाकडेही साकडं मागितलंय की लवकरात लवकर हे देवाराया, हे गणराया आमच्या भावाला मुख्यमंत्र्यांना परत एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल करावं.
Bureau report, S B N Marathi, Thane.